बाबा महाराजांच्या नेतृत्वाखाली प्रशिक्षणार्थींचे शिष्टमंडळ आज मुंबईत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घेणार भेट मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या कर्मचाऱ्यांच्या विविध संदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आज मुंबईत बैठक पार पडत आहे या बैठकीच्या पूर्वसंध्येला तुकारामबाबा महाराजांच्या नेतृत्वाखाली प्रशिक्षणार्थ्यांनी चांगली तर कृष्णा नदीची पूजा केली कृष्णा नदीच्या तुकाराम तुकारामबाबा महाराजांच्या नेतृत्वाखाली बेमुदत उपोषण सुरू करण्यात आलेलं होतं यानंतर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी मध्यस्थी करत बैठकीचे आश्वासन देत उपोषण स्थगित केलं आणि त्यानुसार तुकाराम महाराजांच्या नेतृत्वाखाली ने शिष्टमंडळ सांगलीतून कृष्णा नदीचं सा पूजन आणि पाणी घेऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी सांगलीतून रवाना झालेला आहे आज सांगली या ठिकाणी घाटावरती ज्या ठिकाणी आम्ही उपोषणाची सुरुवात केली होती त्या उपोषणाची सुरुवात त्या बाई केला श्वास ठूर केला होती नतमस्तक नतमस्त खरोखरच जर बघितलं तर कालावधीमध्ये जेव्हा जेव्हा आंदोलन केले कृष्णा त्याच अनुषंगाने त्या एक तारखेला जेव्हा घटनाबाईच्या घटावरती आंदोलनाची सुरुवात केली त्याच अनुषंगाने पाच दिवस जेव्हा उपोषण केलं त्याची खरोखर दखल माननीय श्री उदयजी सामंत साहेब यांच्या माध्यमातून पाच तारखेला आले आणि त्यांनी शब्द दिला की आपली मंत्रिमोद भेट घालून देतो हे सर्व करत असताना जे एक माणसासाठी काहीतरी देणार लागतं या अनुषंगाने माननीय श्री महेंद्र भाऊ साहेब यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आलेले उपोषण सोडलं गेलं पण तेवढ्यावरतीच न थांबता महेंद्र महेंद्रबाबांनी सातत्यपूर्वक त्या गोष्टीचा पाठपुरावा केला आणि उद्या सकाळी आमची मुंबई या ठिकाणी भेट आहे या सर्व लढ्यामध्ये पत्रकार बांधव असतील पोलीस डिपार्टमेंट असतील सर्वांनीच खूप सहकार्य केलं ज्यांची खरोखर व्यथा आहे ती व्यथा सध्यामध्ये उचलेल यासाठी माननीय या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब यांची उद्या भेट आहे आणि त्या भेटच्या अनुषंगाने आमची जी व्यथा आहे ती ते त्यांच्या दरबारी कृष्णामाईच्या माध्यमातून कृष्णाबाईच्या नतमस्तक होऊन आम्ही मुंबईच्या दिशेनं आता निघत आहोत फक्त मला एकच मायला विनंती करायची आहे की जेव्हा जेव्हा एक संकट येतं तेव्हा तेव्हा खरोखर जेव्हा आम्ही मैसाळच्या पाण्यासाठी देखील आंदोलन जेव्हा केलं तेव्हा ह्याच कृष्णामाईचं पाणी जेव्हा मुंबईला उन्हो त्यावेळी दोन हजार कोटी मानाने एकनाथ शिंदेसाहेबांच्या माध्यमातून प्राप्त झाली घोड्यावरतीच न थांबता सातत्यपूर्वक माणसाला माणसासाठी काहीतरी करणं गरजेचं आहे या अनुषंगाने देवावरती विश्वास असणं गरजेचं आहे आणि तो विश्वास सार्थ आमचा कृष्णामाईवरती आणि शंभर टक्के आम्हाला मुख्यमंत्री वा कार्यप्रधी विद्यार्थी आहेत त्यांना यश प्राप्त होऊन जाईल त्यात किंवा मात्र शंका नाही मी भाऊ आणि सगळीच मंडळी वा कार्यप्रम पत्रकार बांधव सगळीच मंडळी आमच्यासोबत आहेत आणि आम्ही आता मुंबईच्या दिशेनं आज धन्यवाद कृष्णामाई ज्या ठिकाणी आलो आणि कृष्णामाईची पूजा केली ओटी भरली नारळ त्या ठिकाणी अर्पण केला आईला नमस्त नमस्कार केला आणि मामाचे भेट आम्हाला घेऊन देणार कृष्णामाई मामाची भेट घडून देणार हे अशा मनामध्ये निर्माण होते आणि ते आईने काम ह्या ठिकाणी केलेलं आहे जे कृष्णामाई पुत्र आमच्यासोबत आहेत कृष्णामाई पुत्र म्हणून ज्याला ओळखलं जातं त्या पुत्राला लावून आमच्यासोबत सातत्यप्रक आमच्या खांद्याला खांदा लावून मुंबईच्या दिशेनं माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांची भेट घडून देण्यासाठी आई जरी माणसामध्ये किंवा तुमच्या आमच्यामध्ये दिसत नसली तरी सुद्धा ते मनामध्ये जाऊन प्रत्येकांच्या डोक्यामध्ये जाऊन त्या कृष्णामाने जे कार्य केलं ते अकृतिम आहे आणि शंभर टक्के युवा कार्यप्रेसे विद्यार्थ्यांना न्याय भेटेल त्यात ती मात्र शंका नाही आणि इथं आम्ही जे पूजा केली देवाला नमस्कार केला नमन केलं आणि आमची श्रद्धा आहे आमची माई कृष्णामाई त्या कृष्णामाच्या चरे नतमच थुकून आम्ही आता मुंबईच्या दिशेनं चाललेला बिरो रिपोर्ट एस एन मराठी सांगू